नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फहीम खानच्या घरावर बुलडोजर. नागपूर हिंसाचार प्रकरणातील म्होरक्या फहीम खान याच्या घरावर आज नागपूर पालिकेनं बुलडोजर फिरवलेलं आहे. पालिकेच्या अतिक्रमण पथकानं ही तोडक कारवाई केलेली आहे. फहीम खान याच्या घराचा अतिक्रमण केलेला भाग हा पाडण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये 8 दिवसांपूर्वी दोन गटात तुफान राडा झाला होता. या घटनेत जाळपोळ आणि दगडफेक करण्यात आलेली होती. त्यात काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेले होते. या संपूर्ण राडा प्रकरणात पोलिसांनी फहीम खान याला मुख्य सूत्रधार म्हणून ताब्यात घेतलेला आहे. सध्या न्यायालयीन कोठडीत फहीम खानची रवानगी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज नागपूर पालिकेनं आरोपी फहीम खान याच्या घरावर बुलडोजर फिरवला आहे. दरम्यान शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी नागपूर राड्यात झालेल्या नुकसानीची भरपाई ही आरोपींकडून वसूल केली जाईल असं संकेत दिलेले होते. तसेच यापैकी कुणाचं बेकायदा बांधकाम असेल तर ते देखील पाडलं जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले होते.